नमस्कार. भारत पाकिस्तान मॅच झाली आणि आपल्या भारताने एशिया कप जिंकला. मी सर्व खेळाडूंना एकवीस करोड जाहीर करतो.
हो साहेब, अहो आमच्या गावात महापूर आलो.
हे चल रे. तर
अहो अहो साहेब, अहो शेतीचं नुकसान झालंय आमचं.
जाना.
अहो आम्ही काय आत्महत्या करू काय?
मी सर्व शेतकऱ्यांना तीन हजार रुपये देतो. हा? अच्छा, ओके.
तोडून या टाकलीस नाळ,
आजी, किती गेली शेती पाण्यात?
कपाळी लिवल नाही.
सगळं भरपूर गेली.
पाचवी पूजाया सार आलं, सटवाई पूजेला नाही. हो तरी दिस अंधारला, दिसा माझी आगर, कधीतरी देवा माझ्या देवावानी वागर.